माझ्या सर्व बंधू भगिनींना नमस्कार. दरवर्षी तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त हार, तुरे, बॅनर, जाहिराती, वेगवेगळे कार्यक्रम ह्यासाठी आपला अमूल्य वेळ आणि पैसा खर्च करताय, त्याबद्दल मी आपली सदैव ऋणी आहे. पण यावर्षी मी एक
आज जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या, जिल्हा परिषदेच्या महिला बाल विभागाच्या सभापती आणि आत्ता fulambriच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमन सौ anuradhatai Chavan यांचा आज वाढदिवस आहे. गेली अनेक वर्ष त्या राजकीय जीवनामध्ये काम करतायत, महिलामध्ये काम करतायत आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक चांगल्या कामाचे निर्णय घेतलेत आणि ते लोकांपर्यंत देखील पोहोचते केलेत. मी अनुराधाताईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज anuradhatai Chavan यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संभाजीनगर जिल्ह्यातील संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि परिवाराच्या वतीनं अनुराधाताई यांना शुभेच्छा देतो.
आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक असंख्य कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच असतील, कारण त्यांचा जो जनसंपर्क आहे तो दांडगा जनसंपर्क आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हा परिषद सदस्य, त्या जिल्हा परिषदचे सभापती, महिला मोर्चाच्या अध्यक्षापासून तर तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. जनसेवेमध्ये गेले अनेक वर्ष त्या सतत कार्यरत आहे आणि म्हणून त्यांच्या कार्याचा जो आलेख आहे तो सतत वर चढणारा आलेख आहे. हे पाहून कार्यकर्त्यांनी आज त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. मी सुद्धा पुन्हा एकदा.